शेतकरी बांधवांच्या मदतीने शेतकरी बांधवांचे उत्पन्न वाढवण्याच्या उद्देशाने स्थापन झालेल्या Yashoday farmer producer company limited, Antri Khedekar, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा यांची ही यशोगाथा. ह्या भागामध्ये उत्पादित होणारा प्रमुख शेतमाल म्हणजेच सोयाबीन, तूर, हरभरा, गहू या मालाची मूल्य साखळी विकसित करण्यासाठी, मालाचे मूल्यवर्धन करण्यासाठी कंपनीने स्वच्छता व प्रतवारी युनिट तसेच दाल मिल युनिट सुरू केले आहे. सोबतच शेतमाल साठवणुकीची सुविधा उपलब्ध व्हावी याकरिता जागतिक बँक अर्थसहाय्यित माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्प स्मार्ट या प्रकल्पाअंतर्गत साठ टक्के अनुदानावर कृषी विभाग महाराष्ट्र शासनाच्या मदतीने कंपनीने एक हजार साठ मॅट्रिक टन क्षमतेचे आधुनिक सर्व सोयीयुक्त सुसज्ज गोडाऊनची उभारणी करून शेतकऱ्यांच्या सेवेत रुजू केले आहेत. धन्यवाद.
आमच्या परिसरातील उत्पादित होणाऱ्या शेतमालावर प्रक्रिया व साठवणूक करण्याकरिता यशोदय फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून दालमिल, क्लिनिंग अँड ग्रेडिंग युनिट व वेअर हाऊसची निर्मिती करण्यात आली आहे. धन्यवाद.
Yashoday farmer producer company Antri Khedekar, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा यांच्या वतीनं आमच्या भागातील शेतमाल साठवणुकीकरता एक हजार साठ मेट्रिक टन क्षमतेचं भव्य असं सर्व सोयीयुक्त व सुसज्ज वेअरहाऊस या ठिकाणी निर्मिती केलेली आहे. सोबतच क्लिनिंग ग्रेडिंग युनिट व दालमिलसुद्धा या ठिकाणी सुरू आहे. सदर व्यवसाय सुरू करण्याकरता जागतिक बँक अर्थसहाय्यित माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन म्हणजे स्मार्ट या प्रकल्पाअंतर्गत साठ टक्के अनुदानसुद्धा आम्हाला मिळालेलं आहे. शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र असे बदल बदल घडवणारी, जीवनामध्ये आर्थिक क्रांती घडवून आणणारी व समाजामध्ये चांगले उद्योजक निर्माण करणारी योजना या ठिकाणी शासनानं राबवली, त्याबद्दल मी शासनाचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. सोबतच प्रशासनाने सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं या योजनेची अंमलबजावणी केली, त्याबद्दल सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांचे सुद्धा या ठिकाणी मनापासून आभार मानतो. सोबतच सर्व शेतकरी, सर्व संचालकांनी प्रकल्प पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी सहकार्य केलं, सर्व संचालकांचे सुद्धा आभार मानतो. बँकेचे अर्थसहाय्य बँक ऑफ महाराष्ट्र यांनी उपलब्ध करून दिल्याबद्दल बँक ऑफ महाराष्ट्र सुद्धा या ठिकाणी मनापासून आभार मानतो. सर्व शेतकरी बांधवांनी या अशा योजनेकडे सकारात्मकपणे पाहून जास्तीत जास्त सहभाग या ठिकाणी नोंदवावा व शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये आपल्या पद्धतीनं परिवर्तन करण्याचा प्रयत्न करावा अशी विनंती करतो. शेती हीच निष्ठा, कष्ट हेच भांडवल. चला घडूया समृद्ध बदल. धन्यवाद.
नमस्कार, मी शेतकरी भिकाजी गंगाधर खेडेकर, आंतरी खेडेकर. आमच्या भागामध्ये यशोदय शेतकरी उत्पादक कंपनी यांच्या माध्यमातून वेअर हाऊसची व्यवस्था आंतरी खेडेकर येथे करण्यात आलेली आहे. मी या वेअर हाऊसच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी लोनची व्यवस्था, साठवणुकीची व्यवस्था आणि भाडातुरडा वाचण्यासाठी खूप योगदान या कंपनीचं होणार आहे. त्याकरता सर्व शेतकरी बांधवांनी आपला माल यशोदय शेतकरी उत्पादक कंपनी इथे उपलब्ध करून द्यावा, आणून द्यावा व जास्तीत जास्त आपला फायदा कसा होईल हा शेतकऱ्यांनी करून घ्यावा. धन्यवाद.